रक्षाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय। भारत।
आज भारतीय जनता पार्टीसाठी व या महाराष्ट्रासाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे की आज या महाराष्ट्रामध्ये आज सर्वच्या सर्व ठिकाणी ज्या ज्या महानगरपालिका आहे, या सर्वच्या सर्व ठिकाणी अपेक्षेपेक्षा जास्त आम्हाला जसं पाहिजे होतं असं बहुमत इथं भारतीय जनता पार्टीला व महायुतीला मिळालेलं आहे. म्हणून आम्ही इथं आज वरणगावतर्फे जल्लोष इथं साजरा करतो आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश हे मिळालेलं आहे. नक्की त्याच्या पाठीमागे पक्षाचे काम करणारे तळागाळातील कार्यकर्ते, पक्षाच्या विचारावर पक्षावर प्रेम करणारे मतदार यांचा हा विजय आहे. पक्षाचे नेतृत्व करत असताना देवेंद्रभाऊ फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व त्यांची सर्व टीम, गिरीशभाऊ महाजन किंवा त्यांचे सगळे जे मंत्रिमंडळ असतील आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यासोबत काम करणाऱ्या टीमला हे घवघवीत यश, जनतेचा आशीर्वाद या माध्यमातून मिळालेला आहे. त्याबद्दल प्रथमतः मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व मतदारांचे व कार्यकर्त्याचे कार्यकर्त्याचे अभिनंदन व मतदारांचे आभार मानतो. सर्व जनतेला हा विजय समर्पित करतो.
आज जळगाव महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला इथे आमच्या बहुमत मिळालं आहे. तसं वरणगावला सुद्धा मिळालं, भुसाला सुद्धा मिळालं, आम्हाला बहुमत मिळालं, मुंबईला सुद्धा आम्हाला बहुमत मिळालं. याबद्दल आमचे लाडके भाऊ देवा भाऊ यांचं मी खूप खूप आभार मानते की त्यांचे खरी मेहनतला फळ मिळालं आणि आम्ही सर्वे सर्व नगरसेवक आमचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या आशीर्वादाने आम्ही सर्व नगरसेवक आलेलो आहे. तसेच पूर्ण नगरसेवक आम्ही गावाचा विकास करू. भुसावळ असो का मुंबई असो का जळगाव असो, आम्ही सर्व नगरसेवक एका दिलानं काम करू. संजू भाऊ आमचे लाडके मंत्री यांनी सुद्धा मेहनत घेतलेली आहे आमच्यासाठी. नाही तर वरणगावला आजपर्यंत एवढे चौदा नगरसेवक कधीही निवडून आले नाही. आणि पहिली नगरपालिका होती तेव्हा फक्त आठ नगरसेवक आलेले होते, पण आता एवढी मेहनत घेऊन आम्ही चौदा नगरसेवक झालेले आहे. आता आता संजू भाऊ, आमची रक्षाताई आणि गिरीश भाऊ यांचे खरोखर आम्ही आभार मानतो आणि पुढे वाटचालीला सर्वांना शुभेच्छा देतो.
महापालिकेच्या ज्या निवडणुका संपन्न झाल्या त्याचा निर्णय आज लागलेला आहे आणि तीस महापालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्यामध्ये तब्बल सव्वीस जागी आज भारतीय जनता पार्टीचे महापौर होणार आहे. हा निर्णय लोकांनी दिला आहे. हा निर्णय लोकांनी कशासाठी दिला आहे? हा निर्णय लोकांनी विकासाला दिला आहे. भारतीय जनता पार्टी म्हणजे विकास, भारतीय जनता पार्टी म्हणजे सुशासन, भारतीय जनता पार्टी म्हणजे रोड, रस्ते, पूल, पाणी, भारतीय जनता पार्टी म्हणजे सुरक्षा आणि भारतीय जनता पार्टी म्हणजे देशप्रेम हे लोकांनी दाखवलेलं आहे. आणि आज आमचे सव्वीस महापौर होत आहे, हे सर्व श्रेय या महाराष्ट्रातल्या जनतेला जात आहे. मी त्रिवार वंदन या जनतेला करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी मतदान केलं. मी अभिनंदन करणाऱ्या देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांचं, यांच्या नेतृत्वामध्ये ही मोठी विक्ट्री इतिहासात पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये होते आहे. मी अभिनंदन करणार आहे जळगावचं आदरणीय गिरीशजी महाजन साहेब, आदरणीय राजूमामा भोळे आणि आदरणीय संजयजी सावकारे साहेब व श्रीमती रक्षाताई खडसे यांचं सेहेचाळीसच्या सेहेचाळीस हंड्रेड पर्सेंट स्ट्राईक रेट जळगावमध्ये आलेला आहे. आणि जळगाव, धुळे, नाशिक आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे यावेळेस भारतीय जनता पार्टीचा मुंबईचा महापौरसुद्धा भारतीय जनता पार्टीचा आहे. हे आमच्या कार्यकर्त्यांसाठी एक मोठी सन्मानाची गोष्ट आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
आणि येणाऱ्या कालखंडामध्ये लोकांनी दिलेला हा कौल आम्ही असाच विकासाच्या झंझावातामध्ये पुढे करू एवढा विश्वास मला आहे. मी परत एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेविका, नगरसेवक आणि उपाध्यक्षासह या ठिकाणी जोश आणि जल्लोषामध्ये त्याचं स्वागत आणि सत्कार आणि आभार व्यक्त करण्यासाठी जमलेलो आहे.
भारतीय जनता.